नाही, प्लीज, माझी विनंती आहे तुम्हाला, तक्रार नोंदवून घ्या तुम्ही.
तुम्ही कपाळाला टीका लावलेला आहे साहेब.
हो साहेब, तुम्ही तक्रार नोंदवून घ्या.
जेवणाऱ्या माणसाला म्हणजे तुम्ही व्हिडिओ करता की?
हा, तुम्ही फक्त तक्रार घ्या. तुमच्या पाया पडतो, तुमच्या पाया पडतो.
आज तुम्हाला नाही म्हणतो कसं?
नाही, तुम्ही PSO आहे का DO आहे?
ठीक आहे.
तुम्ही DO आहे का PSO आहे, मला एवढं सांगा फक्त.
ठेवून देतो नंतर.
तुम्ही PSO आहे का DO आहे एवढं सांगा मला फक्त आता.
DO आहे, DO.
हा, तर तुम्ही तक्रार घेताय का? तो एक अर्ध्या तासापासून इथं आलेला आहे. मी झोन साहेबाला बी कळवलेलं आहे.
चालेल ना, घेतो ना.
मी डायरेक्ट गृहमंत्र्यांना व्हॉट्सअप करू लागलो. तुम्ही मला सिरियसली नाही घेऊ लागले. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की बाबा तुम्ही काय करशान ते राज्य आहे, तुम्ही करसान तो कायदा आहे, है ना?
तुम्हाला
अहो, त्याला मारता मारता वाचला तो, त्याची कॅश नेली लुटून आणि तुम्ही त्याचं तक्रार घेऊन नाही लागले साहेब.
तुम्ही
तुम्ही डब्बा काढू लागले, तुम्ही डब्बा काढू लागले 10-11 वाजता ड्युटीच्या टायमावर.
तुम्ही मला भेटले का साहेब?
तुम्हाला मी भेटायची आवश्यकता काय? तुम्हाला भेटायची आवश्यकता आहे का काही?
हा, मला भेटलेच नाही तुम्ही. तुम्ही भेटले का मला? डायरेक्ट तुम्ही म्हणता.
तुम्हाला भेटायचं का तक्रार देण्यापूर्वी आधी? अशी पद्धत आहे का?
अरे साहेब.
तुम्हाला अशी पद्धत आहे का?
म्हणजे काय नेमकं म्हणायचं काय तुम्हाला?
सांग रे तू. इकडं पाय, इकडं पाय तू.
काय द्यायचे, काय द्यायचे?
सगळं लिही तू. एक मिनिट लिही तू, मी सीपींना टाकतो. 2 मिनिट थांब, पवार साहेबाला टाकतो.
डिमांड असेल तर आम्ही ते बी पूर्ण
नाही नाही, थांब थांब थांब, तू 2 मिनिटं थांब. आणि तक्रारीत एक बी शब्द तो या माहिती बाहेरचा लिहिला ना, मला तेही सांग. व्यवस्थित तक्रार लिही, व्यवस्थित तक्रार लिही.
CCTV घेऊन चला.
चल.
हो, त्याची तक्रार तिथे घेऊन.
तक्रार व्यवस्थित घे. तू एक काम कर, तू शांत बैस फक्त, मी करतो बरोबर सगळं. तक्रार लिही पहिले.
समोर आहे, समोर आहे.
हा, घ्या ना, समोर घ्या ना, घ्या. एक शब्द बी इकडे तिकडे नाही झाला पाहिजे तक्रारीमध्ये. व्यवस्थित घ्या. मी डायरेक्ट फडणवीस साहेबाला पाठवतो हा. अर्ध्या घंट्यापासून इथं उभा आहे इंजुर्ड, तिथं त्याला लुटू लागले लोक दिवसा ढवळ्या.
एंट्रीसाठी झालेलो गेलो.
तुम्ही तक्रार घ्यायचा आम्हाला शिकू लागले ना तुम्ही साहेब वकिलाला.
काय शिकवलं मी काय?
तुम्ही डब्बा काढून तक्रारदारापुढे तो एवढा जखमी, तुम्हाला काही तळमळ आहे का? माणूस तर काय माणुसकी आहे का तुम्हाला?
आम्ही फिर्याद द्यायसाठी रिक्वेस्ट करतोय.
तुम्हाला एवढी विनंती करून तुम्ही आम्हाला असं शिकू लागले का?
भेटायला पाहिजे आम्हाला, म्हणजे भेटायचं नेमकं आम्हाला सांगा ना तुम्ही काय.
नाही जायचं आम्हाला. हो, आमचा अधिकारी तो.
ते त्यांना नाही जायचं. तिकडे घेऊन पुढे इथंच घ्या. इथंच बसा, तिकडे घ्यायचं.
नाही, तुमच्या
तुमच्यावर आहे. हे पहा, त्याच्या नाकातून हे बघा रक्त वाहू लागलं. हे बघा, नाकावरून याचं रक्त वाहू लागलं.
तुम्हाला मेडिकल नाही.
तुम्हाला आम्हाला नाही करायचं मेडिकल.
पाऊण तास झाला.
तुम्ही मेडिकलचं सांगू नका. त्याच्यासोबत जी घटना झाली त्याची फिर्याद घ्यायचं तुमचं काम आहे. तुम्ही त्याची फिर्याद घ्या फक्त.
घेतो ना.
तुमच्या पाया पडतो.
पाया घ्या नका पडू.
हा, तुम्हाला आधी भेटायची सवय असेल.
पाठवायचं.
तू तक्रार दे रे.